बरं बरं. बोला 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 बाबा.
आंबेगावचा बाजार माझा हात पकडला, म्हणले गबाले.
कोणी हात पकडला?
आमदारांनी. म्हणले गबाले तुमचं जरी गबाले असेल इलेक्शनाला उभा, माझं काही म्हणणं नाही, पण आमच्या मिटिंगला चला. ते कुंभार अं, आळीच्या पुढल्या मिटिंग भरली बुवा. आमचा गबाली सदस्य बनवला, तो पाडला आमचा गबाली, श्रीरंग विष्णू गबाले.
हा, त्यावेळेस होते बरोबर. हा,
हा, म्हणजे एवढी माहिती सांगतो तर आप वा,
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट वळसे पाटील भेटले होते? बापरे.
येऊन माझा हातच पकडला. काय त्या टायमात कुस्ती खेळतो ना साहेब, आणि दाढी बिडी अगदी हिंगडी.
हा हा
हा, आणि ही जी मत आहे ही काय आजकालची आमचं संबंध नाही, लहानपणाचे संबंध आहेत.
हा. ओके.
हा
त्या माणसाचं काम कसं आहे बागामध्ये? चांगलं काम आहे का म्हणायचं मग वळसे पाटलांचं?
आहे, पण काय लोकांना अखेर याला काय करावं?
हा. आता तुम्ही यावर्षी अं, तुमच्या डोक्यात काय आहे? तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे काय?
नाही नाही नाही, तसं काहीच नाही.
वळसे पाटलांवर तुमचं प्रेम आहे का?
पण ही दोन मंडळी सांगत तेच मी ऐकणारा माणूस.
हा
अं, स- आता सरपंच आहे
हा
आणि सुभाष जंगले आहे.
हा हा.
हा, बिलकुलही फरक होणार नाही बरोबर.
म्हणजे या वर्षी वळसे पाटील निवडून येणार म्हणायचं मग. तर तुमचं एवढं प्रेम आहे वळसे पाटलांवर म्हणून अवघड आहे मग. आता वळसे पाटील निवडून येणार ना मग?
काय तुम्ही म्हणशाल त्या पाठी हो. <laughs>
हा. मग तुम्ही त्यांना भेटले ते कुठल्या वर्षी भेटले होते, आठवतंय तुम्हाला?
नाही आठवत, बराचसा काळ झाला हो. आंबेगावचं बाजार त्या टायमाला चालू होतं.
ओके.
हा, म्हणजे नक्की सांगता येत नाही हो.
पण तुम्हाला वळसे पाटील भेटले म्हणायचे त्यावेळेस?
वा, काय सांगायचं. म्हणले गबाले तुमचं श्रीरंग गबाले उभा आहे ना, मलाच मत द्या असं माझं मत नाही, पण मीटिंगला चला, शिवाय खांदेवर हात ठेवून म्हणला.
हा.
काय भाऊ आता तुम्ही म्हणशाल का?